आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते. राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची मॉरिशसच्या प्रधानमंत्र्यांसोबत द्विपक्षीय चर्चा. देशातल्या तीन सेमीकंडक्टर प्रकल्पांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पायाभरणी. निवडणूक रोख्यांची सर्व माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाला दिल्याचं स्टेट बँकेचं सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. हरियाणात विश्वासदर्शक ठरावावर विधानसभेत चर्चा सुरू. आणि एनसीसीत छात्र सैनिकांची आणखी तीन लाख पदं निर्माण करायला संरक्षण मंत्र्यांची मंजुरी. आणि आता बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज मॉरिशसचे प्रधानमंत्री प्रविंद्र कुमार जुगनाथ यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. वित्तीय सेवा, नागरी सेवा, कररचना आणि तपास संस्थांच्या क्षेत्रात सहकार्य करण्यासाठी दोन्ही देशांमध्ये चार सामंजस्य करार झाले. मॉरिशस दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपतींनी आज पोर्ट लुईसमधल्या अप्रवासी घाट आणि आंतरखंडीय गुलाम संग्रहालयाला भेट दिली. भारत आणि आफ्रिकन देशातून येणाऱ्या मजुरांना या ठिकाणी ठेवलं जात असे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज देशातल्या तीन सेमीकंडक्टर प्रकल्पांची दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पायाभरणी केली. गुजरातमधल्या ढोलेरा आणि साणंद तसंच आसाममधल्या मोरीगावमध्ये सव्वा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करून हे प्रकल्प उभारले जाणार आहेत. येत्या काळात भारत या क्षेत्रात आघाडीचं स्थान मिळवेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. I I T, I I M यासह एक हजार आठशेहून अधिक राष्ट्रीय संस्था आणि केंद्रीय विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. निवडणूक रोख्यांची सर्व माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाला दिल्याचं प्रतिज्ञापत्र स्टेट बँकेनं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलं आहे. बारा एप्रिल दोन हजार एकोणीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान खरेदी झालेल्या आणि रोखीकरण झालेल्या निवडणूक रोख्यांची माहिती बँकेनं दिली आहे. या कालावधीत बावीस हजार दोनशे सतरा निवडणूक रोख्यांची खरेदी झाली. त्यापैकी बावीस हजार तीस निवडणूक रोख्यांचं चलनीकरण झालं असंही बँकेनं सांगितलं आहे. निवडणूक रोख्यांची खरेदीची तारीख, खरेदी करणाऱ्याचं नाव, निवडणूक रोख्यांची किंमत ही माहिती दिल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद आहे. याशिवाय या निवडणूक रोख्यांचं चलनीकरण कधी झालं, कोणत्या राजकीय पक्षाला हा निधी मिळाला ही माहिती देखील यात देण्यात आली आहे. यावर्षीपासून सतरा सप्टेंबर हैदराबाद मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जाणार असल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयानं काल एका पत्रकाद्वारे जाहीर केलं. हैदराबादच्या मुक्तीसंग्रामात आपल्या प्राणाचं बलिदान देणाऱ्या शूरवीरांना नमन करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही तेरा महिने हैदराबादवर निजामाची सत्ता होती. त्यानंतर संघर्षानंतर सतरा सप्टेंबरला हैदराबादला मुक्ती मिळाली.
नवनिर्वाचित मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्या विश्वासदर्शक ठरावावर हरियाणा विधानसभेचं विशेष अधिवेशनात चर्चा सुरू आहे. सैनी यांनी काल मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यांच्यासह कंवरपाल गुजर, जयप्रकाश दलाल, मूलचंद शर्मा आणि बनवारीलाल यांनी हरियाणा मंत्रिमंडळात मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिल्यानं सैनी यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot G O V dot in slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील. एनसीसी अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेत आणखी तीन लाख छात्र सैनिकांची पदं निर्माण करण्याच्या प्रस्तावाला संरक्षणमंत्री राजनाथ सिंग यांनी मंजुरी दिली आहे. संरक्षण मंत्रालयातर्फे जारी करण्यात आलेल्या एका पत्रकात ही माहिती देण्यात आली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये केवळ वीस हजार छात्र सैनिक होते. आता ही संख्या वीस लाखांवर जाणार आहे. या विस्तारामुळे देशभरातल्या शैक्षणिक संस्थांकडून एनसीसीची वाढती मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. विस्तार योजनेत चार नवीन गट मुख्यालयांची स्थापना आणि दोन नवीन एनसीसीच्या तुकड्यांचा तसेच माजी सैनिकांना एनसीसी प्रशिक्षक म्हणून नोकरी देण्याच्या प्रस्तावाचा यात समावेश आहे. नवमतदारांसाठी मेरा पहला वोट देश के लिए हे मतदार जागरुकता अभियान देशभरात सुरू आहे. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या हर्षद पवार या विद्यार्थ्यानं इतरांनाही मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
एक सुजाण भारतीय नागरिक म्हणून येत्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यात आपला मौल्यवान मतदान करा, कारण तुमचा एक विचार विमर्श केलेला मतदान एक सुवर्ण भारत घडवू शकतो.
येत्या पाच वर्षात राज्यातल्या एक कोटी महिलांचं उत्पन्न दहा लाखांच्या वर घेऊन जाऊ अशी घोषणा तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी केली आहे. बचत गटात राज्यातल्या त्रेसष्ट लाख महिलांनी नोंदणी केली असून ही संख्या एक कोटीपर्यंत जाईल असं ते म्हणाले. महालक्ष्मी स्वशक्ती महिला परिषदेत ते बोलत होते. महिलांचं उत्पन्न वाढावं या हेतूनं त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार असून महिलांच्या हाती पैसे खेळू लागले की त्या आपल्या मुलाबाळांना उच्च शिक्षण देतील आणि त्यातूनच सुवर्ण आणि श्रीमंत तेलंगणा घडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिल्परामम जवळ स्वसहाय्य गटांसाठी शंभर दुकानं उघडून देण्याची घोषणा त्यांनी केली. नेपाळचे प्रधानमंत्री पुष्पकमल दहाल हे गेल्या पंधरा महिन्यात तिसऱ्यांदा विश्वासदर्शक ठरावाला सामोरे जाणार आहेत. आज या ठरावावर प्रतिनिधी सभागृहात मतदान होणार आहे. आघाडीतला कोणताही पक्ष आघाडीतून बाहेर पडला तर प्रधानमंत्र्यांना नेपाळच्या राज्यघटनेतील तरतुदीनुसार बहुमत सिद्ध करणं अनिवार्य आहे. सध्याचं पक्षीय बलाबल बघता आणि आघाडीतल्या पक्षांनी पक्षादेश जारी केल्यामुळे दहाल सहजपणे विश्वासदर्शक ठराव जिंकतील असं दिसतं. त्यांच्या बाजूनं एकशे बावन्न मतं असून बहुमतासाठी एकशे अडतीस मतांची गरज आहे.
अमेरिका युक्रेनला तीस कोटी डॉलरची लष्करी सामग्री पाठवणार आहे. त्यात दारुगोळा, रॉकेट्स आणि विमानविरोधी क्षेपणास्त्रांचा समावेश आहे. जवळपास तीन महिन्यांच्या खंडानंतर अमेरिका ही मदत पाठवते आहे. गाझामध्ये उपासमारीचा उपयोग शस्त्र म्हणून केला जात असल्याचं युरोपियन महासंघाचे प्रमुख जोसेफ बोरेल यांनी म्हटलं आहे. या भागात जाणूनबुजून पुरेशी मदत पोहोचू दिली जात नाही, असं ते संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या न्यूयॉर्कमधल्या बैठकीत बोलताना म्हणाले. या भागातला एक चतुर्थांश म्हणजेच पावणे सहा लाख लोक उपासमारीच्या उंबरठ्यावर असल्याचा इशारा संयुक्त राष्ट्रांनी काही दिवसांपूर्वीच दिला होता. गेल्या दोन आठवड्यात या भागात कुपोषण आणि अतिसारामुळे किमान सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यात बहुतांश बालकं होती. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBI त वानखेडे स्टेडियमवर सुरू असलेल्या अंतिम सामन्यात आज चौथ्या दिवशी विदर्भाच्या दुसऱ्या डावात दोन बाद एकशे चार धावा झाल्या आहेत. विदर्भाला जिंकण्यासाठी चारशे चौतीस धावांची गरज आहे. त्या अगोदर MUMBI नं विदर्भासमोर पाचशे अडतीस धावांचं मोठं लक्ष्य ठेवलं आहे. MUMBI च्या मुशीर खाननं एकशे छत्तीस धावांची खेळी केली, तर कर्णधार अजिंक्य रहाणेनं त्र्याहत्तर आणि श्रेयस अय्यरनं पंच्याण्णव धावा केल्या. मुशीर खान हा रणजीच्या अंतिम सामन्यात शतक झळकावणारा सर्वात तरुण फलंदाज ठरला असून त्यानं सचिन तेंडुलकरचा एकोणतीस वर्षाचा विक्रम मोडीत काढला आहे. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात जायंट्स यांच्यात सामना होईल. दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. काल झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरुनं MUMBAI इंडियन्सचा सात गडी राखून पराभव केला. आरसीबीनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला होता. प्रथम फलंदाजी करताना एलिस पेरीच्या महिला प्रीमियर लीगमध्ये ऐतिहासिक पहिल्या वेळेला सहा विकेट्समुळे MUMBI चा डाव एकोणीस षटकात एकशे तेरा धावात आटोपला. बंगळुरुनं एलिस पेरीच्या नाबाद चाळीस धावांच्या जोरावर लक्ष्य गाठलं. या विजयासह रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू तिसऱ्या क्रमांकावर आहे. ते MUMBAI इंडियन्स किंवा दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध बाद फेरीतला सामना खेळतील. एकूण दहा गुणांसह MUMBAI दुसऱ्या स्थानावर आहे. नामवंत लेखकांना दोन हजार तेवीसचे साहित्य अकादमी पुरस्कार काल नवी दिल्लीत समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. प्रसिद्ध लेखक, कादंबरीकार कृष्णात खोत यांना रिंगण या कादंबरीसाठी मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आला. तर प्रख्यात कोकणी लेखक, कवी, अनुवादक प्रकाश एस पर्येंकर यांनाही वर्सल या लघुकथा संग्रहासाठी साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. एक लाख रुपये आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. भारतीय तटरक्षक दलानं गुप्तचर माहितीच्या आधारे केलेल्या संयुक्त कारवाईत काल सुमारे चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांचा साठा असलेल्या एक पाकिस्तानी बोट पकडली. त्यामध्ये सहा जणांचा समावेश आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मॉरिशसच्या प्रधानमंत्र्यांसोबत द्विपक्षीय चर्चा.
देशातल्या तीन सेमीकंडक्टर प्रकल्पांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पायाभरणी. निवडणूक रोख्यांची सर्व माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाला दिल्याचं स्टेट बँकेचं सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. हरियाणात विश्वासदर्शक ठरावावर विधानसभेत चर्चा सुरू. आणि एनसीसी छात्र सैनिकांची आणखी तीन लाख पदं निर्माण करायला संरक्षण मंत्र्यांची मंजुरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.